Sorry, I forgot to tell that custody चौदा दिवसांचीच आहे. कस्टडी चौदा पंधरा दिवस, हा म्हणजे वन प्लस फोर्टीन, पंधरा दिवसांची आहे कस्टडी. तर अगोदर ही होतं की आरोपी अरेस्ट झाल्यापासून सलग चौदा दिवसच तो कस्टडीमध्ये राहू शकत होता. त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल तो जर सात दिवसांनी बेलवर गेला किंवा तो जर ऍडमिट झाला ऑर what ever, तर आणि पंधरा दिवस उलटून गेलेत तर त्याला परत कस्टडी मागता येत नव्हती. परंतु आता चाळीस दिवसानंतर जर जे एम एफ सी ट्रायबल असेल तर चाळीस दिवसापर्यंत, आज मी समजा एका गुन्ह्यामध्ये तीन आरोपी आहेत, आज मी पहिल्या आरोपीला अटक केली आणि मला तीन दिवसांची पीसी मिळाली, आता मला त्याच्याकडून काही जास्त मिळेल असं वाटत नाहीये. I can write to the I can request the court की याला आता जे एम एफ सी जे ज्युडिशियल कस्टडीमध्ये जाण्याची जाण्यास हरकत नाही आमची, but I reserve my right to take back into police custody later on till forty days. आणि मला तिसाव्या दिवशी दुसरा आरोपी भेटला जो सांगतोय की साहेब, माझा तो तो ऐवज जो आहे चोरलेला हा पहिल्या आरोपीला माहिती आहे, आता काय करायचं, तो तो ऑलरेडी गेलेला आहे, तो बेल झालाय किंवा ज्युडिशियल कस्टडीत आहे, आता मी काय करू? So till forty days are over I can still request the court की आता मला त्याची परत कस्टडी पाहिजे. तो जर जे ज्युडिशियल कस्टडीत आहे, जेलमध्ये आहे, तर मी त्याची परत पोलीस कस्टडी घेऊ शकतो till forty days are over.